नमस्कार, व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. इयत्ता 12वी परीक्षा फेब्रुवारी मार्च 2024चा निकाल दिनांक 21 मे 2024 रोजी ऑनलाईन जाहीर होणार. या संदर्भातील डिटेल परिपत्रक जे बोर्डाच्या अधिकृत वेबसाईटवरती टाकलेलं आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपण चॅनलला नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. या संदर्भातील परिपत्रक आपण आता बघूया. मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2024मध्ये आयोजित करण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजे 12वी परीक्षा निकाल मंडळाच्या विविध कार्यपद्धतीनुसार जाहीर करण्यात येत आहे. त्याचा तपशील खालीलप्रमाणे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण ह्या 9 विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा 12वीचा निकाल खालील अधिकृत संकेतस्थळावर मंगळवार दिनांक 21/5/2024 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येत आहे. अधिकृत संकेतस्थळांची नावे स्क्रीनवर आपण दिली आहे. तर ह्यापैकी कुठल्याही वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचा निकाल बघू शकणार आहात. धन्यवाद.